राजहंसासारख्या सौंदर्यवान मुलाला पाहून, बाळाला पाहून तिथल्या बायका आलेल्या शेजारच्या पाजारच्या सगळ्या गोळा झाल्या आणि त्यांनी प्रत्येक जण त्या बाळ सूर्याला आपल्या मांडीवर घेऊन बघू लागल्या कसा आहे बाळ. त्यावेळी त्यांना आत्मलिंग दिसलं. मग काही बायका म्हणाल्या की हे काय जन्मापासूनच इथं काहीतरी त्याला आजार आहे आणि गाठ आहे असं ते म्हणाल्या. आणि हा या शंखासारखा आहे, जन्मताच त्याला पांडुरोग आहे का, पांढरा पटक असं आहे का, असं त्यांनी शंका घेतल्या. आणि त्यांनी देवीने तरी पाळण्यात घातलं होतं. आणि अशा रीतीने माझ्या पतीचे जितके सामर्थ्य आहे, अंबिका जी आहे स्वर्गातली पार्वती, तिने बाळाला घेऊन जोजवून अमृत पाजवून माझ्या पतीचे जितके सामर्थ्य आहे तितके तुला मिळो. पती म्हणजे शिव, शिवाचे सामर्थ्य तुला मिळो असा तिनं आशीर्वाद देऊन ते स्वर्गाला गेलेले आहेत.